आदरणीय व्यासपीठ, ज्या पद्धतीने आपण बघतो आहे की युतीचा धर्म पाळावा आणि तोही केवळ भारतीय जनता पार्टीनेच पाळावा हा काही नियम नाही आहे. जर आपण ज्यांना पुरस्कृत केलेला आहे आणि तो व्यक्ती मतदारांच्या मनातून बाहेर फेकला गेलेला आहे, त्या व्यक्तीविषयी आपल्या मनात सुद्धा कुठला आदर नसावा. तुम्हाला माहीत असेल नसेल, मला माहिती आहे लोक बोलायला भीतात, पण या वाघानं हेमंत पाटलाच्या विरोधात वृत्तवाहिनीला माहिती दिली की हेमंत पाटील कधीच निवडून येणार नाही.
तुम्हारे साथ है बापू, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आपण बघितलेलं आहे, एका आमदाराने आपल्या कार्यकर्त्यांविषयी काय वाईट बोलला, असं बोलायला नको आहे. कारण जेव्हा युती होते तेव्हा एकमेकाला समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ती खरी युती असते. जेव्हापासून हेमंत पाटील खासदार झाले, कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांनी कधी विचारलं नाही. माझ्यासारख्या व्यक्तीचा फोन उचलत नाही तो माणूस. याच्यावरून विचार करावा. इथे बसलेल्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे, कारण यांची जी असलेली तळमळ, यांची असलेली हाक, यांची असलेली ओरड तिथपर्यंत आपल्याला पोहोचवणं काळाची गरज आहे. जर भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते इथे कुठे निर्णय घेत नसतील, बंधूंनो, मी तुम्हाला इथंच आवाहन करून सांगतो, जर यांच्यात कोणात अपक्ष लढण्याची हिंमत नसेल तर मी स्वतः उभा राहतो. कारण यावेळेस हेमंत पाटलाला कुठलीही माफी मिळणार नाही. पण बंधूंनो, हे लोक पक्षाचा निर्णय तिथपर्यंत कळवो अथवा न कळवो, आपण सगळ्यांनी तयार राहायचं. विषय संपला. कोणी हेमंत पाटील नाही, कोणी नाही, इथे फक्त भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरा कोणी उमेदवार राहणार नाही.